नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडमधली अभिनेत्री सोनाक्षी सिन्हा कायम तिच्या खाजगी आणि प्रोफेशनल आयुष्यामुळे चर्चेत असते. मात्र सध्या ती चर्चेत आहे एका डीलमुळे. तिला या डीलमध्ये ९ कोटी रुपयांचा फायदा झाला आहे. तर तो फायदा झाला कसा? त्या एका डीलमुळे सोनाक्षी सिन्हा कशी मालामाल झाली? ती डील तिच्या नवीन चित्रपटाची की आणखी कशाची? असे अनेक प्रश्न तुमच्या मनात हे असतील, तेव्हा जाणून घेऊयात नक्की हा प्रकार आहे काय. नमस्कार, मी आनंद, इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, अभिनेत्री आणि चर्चा हे गणित नेहमीचेच आहे आणि कुठल्या ना कुठल्या कारणाने लोकांमध्ये यांची चर्चा सुरू असते. असेच अभिनेत्री सोनाक्षी सिन्हा सध्या तुफान चर्चेत आली आहे, कारण तिला एका डीलमध्ये तब्बल ९ कोटी रुपयांचा फायदा झाला आहे. तर ही डील इतर कशाची नसून तिच्या घराची आहे. तिने मुंबईत वांद्रे येथे असलेले स्वतःचे लक्झरी अपार्टमेंट विकले आहे. मुंबई म्हटले की प्रचंड घराच्या किमती आणि अशातच तुम्ही मुंबईमध्ये लक्झरी अपार्टमेंट विकाल किंवा विकत घ्याल तर चर्चा होणारच. वांद्रे येथील तिचे हे लक्झरी अपार्टमेंट तब्बल 22.5 करोड रुपयांना विकले आहे. रिअल इस्टेट सल्लागार कंपनी स्क्वेअर्स यार्ड्सनुसार सोनाक्षीने 81 ओरिएंट येथे असलेली मालमत्ता विकली आहे. एम जे शहा ग्रुपचा हा प्रकल्प आहे, जो 4.5 एकरमध्ये पसरलेला आहे. यात 4 BHK apartment आहेत. माहितीनुसार अपार्टमेंटचं कार्पेट क्षेत्रफळ जवळपास 400 चौरस मीटर आहे आणि बिल्टअप क्षेत्र 430 चौरस मीटर आहे. स्क्वेअर यार्डनुसार या व्यवहारात 1 कोटी 35 लाख रुपये स्टॅम्प शुल्क आणि 30,000 रुपये नोंदणी शुल्क भरण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोनाक्षीने हे अपार्टमेंट 2020 मध्ये 14 कोटी रुपयामध्ये खरेदी केले होते. 4 वर्षानंतर सोनाक्षीने तेच अपार्टमेंट 22.5 कोटी रुपयांमध्ये विकले आहे. आकडेवारी पाहिली तर सोनाक्षीने तिचे अपार्टमेंट 61% जास्त किमतीने विकले आहे. असेही सांगितले जात आहे की सोनाक्षी सिन्हाची एकूण संपत्ती 100 करोड रुपये आहे. सोनाक्षी सिन्हा एका सिनेमासाठी 2 ते 3 कोटी रुपये मानधन घेते असे देखील सांगण्यात येत आहे. सिनेमाशिवाय सोनाक्षी जाहिराती आणि ब्रँड अँबॅसेडर यामधूनही भरपूर कमाई करते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story हा आमचा चॅनल.